छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सकाळी सात वाजल्यापासून सर्व मतदार केंद्रावर नागरिकांची मतदान करण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केल्याचे पाहायला मिळत आहे. यावेळी मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय. अनेक जण मतदानासाठी रांगेत उभे होते. याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील यांनी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सकाळी सात वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली आहे आणि मतदार मतदार राजा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये मतदान करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण आलेलो आहोत अजिंठा येथील जिल्हा परिषद या केंद्रावर. या ठिकाणी आपण बघू शकता मोठ्या संख्येने मतदान करण्यासाठी मतदार राजा जमलेले आहेत आणि सकाळी सात वाजेपासून अशीच गर्दी आपल्याला प्रत्येक मतदार केंद्रावर पाहायला मिळत आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने शांततेत आणि मतदार आपला अधिकार बजावताना दिसत आहे. आपल्याला या ठिकाणी आपल्यासोबत अपक्ष उमेदवार अरुण चव्हाण आहेत. आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत की आपण मतदान मतदार राजाला काय आवाहन करणार आहात.
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकशे चार सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व माझे मतदार मायबाप बंधू आणि भगिनी यांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं, जेणेकरून आपली लोकशाही ही बळकट होईल. आपला भारत देश हा खूप मोठी लोकशाहीचा देश आहे आणि maharashtra राज्य हे आपलं एकदम सुसंस्कृत आणि चांगलं राज्य आहे. आपल्याला जर खरोखर सरकार बदलायचे असेल, आपल्याला योग्य उमेदवार जर विधानसभेत पाठवायचा असेल तर मी पुन्हाच एकदा माझ्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना तसेच नवयुवक तरुण तरुणींना आवाहन करेल, नव मतदारांना की बा तुम्ही जास्तीत जास्त मतदान करा आणि लोकशाही बळकट करा. तसेच कुठेही जर अनुचित प्रकार घडत असेल, कोणी तुम्हाला लाच देत असेल, वस्तू स्वरूपात असेल, पैसे स्वरूपात असेल, तर तुम्ही तत्काळ शासनाशी संपर्क साधून पोलीस प्रशासनास आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांना संपर्क साधून त्यांची तक्रार करा आणि बिनधास्तपणे, निर्भीडपणे आणि योग्य त्या उमेदवाराला मतदान करा असं मी आवाहन करेल. तदनंतर राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील परत एकदा सांगतो, शहर ग्रामीण सर्व मतदार राजांना आवाहन करतो की जास्तीत जास्त मतदान करून लोकशाही बळकट करा. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद.
तर आपण बघू शकता या ठिकाणी अपक्ष उमेदवार होते, त्यांनी प्रत्येक मतदार राजाला आवाहन केलं आहे की निर्भीड होऊन मतदान करा आणि आपला अधिकार बजवा. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.